नमस्कार. Sadawaghapur Satara जिल्ह्यात पाटण तालुक्यातील एक निसर्गरम्य ठिकाण. हे ठिकाण प्रसिद्ध आहे ते रिव्हर्स वॉटरफॉल म्हणजे उलट्या धबधब्यामुळे. पावसाळ्यात इथल्या धबधब्यातून वाहणारं पाणी वरच्या दिशेने उडताना दिसते. मी स्वतः सडा वाघापूरला गेले. धबधबा पाहिल्यानंतर धबधब्याजवळच्या काही छोट्या वनस्पती हवेमध्ये फेकल्या. त्या वनस्पती हवेत फेकल्यानंतर सरळ खाली न पडता उलट परत मागच्या बाजूला आल्या. धबधब्याच्या बाजूला खोल दरी आहे. पावसाळ्यात किंवा दमदार वाऱ्याच्या दिवसात त्या दरीतून प्रचंड वेगाने वारा वरच्या दिशेने वाहतो. या वाऱ्यामुळे धबधब्याचं पाणी खाली पडण्याऐवजी हवेत वर उडतं आणि धबधब्याजवळ फेकलेल्या वस्तूंना देखील परत मागे ढकललं जातं. या घटनेला बर्नोलीचा सिद्धांत लागू पडतो. या सिद्धांतानुसार जिथे वाऱ्याचा वेग जास्त तिथे हवेचा दाब कमी असतो आणि त्यामुळे धबधब्याच्या खालच्या बाजूला कमी दाब तयार होतो आणि वरच्या बाजूला जोरदार वाऱ्याची ताकद पाणी आणि वस्तू वर उचलते. म्हणूनच Sadawaghapur हा उलट धबधबा निसर्गातील एक अद्भुत चमत्कार वाटतो आणि त्यामागे खूप छान विज्ञानाचं एक शास्त्र आहे. धन्यवाद.